नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यातील वर्षभर टिकणारे मिक्स डाळीचे सांडगे. इथे मी चणा डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो मुगाची डाळ घेतलेली. तर हिला मी 5 ते 6 घंटे भिजून दिलेली आहे. डाळ आपली अशी मस्त भिजलेली आहे. हे बघू शकता, मी थोडी कोमट पाण्यातच टाकलेली होती. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका चाळणीत पाणी निथळायला काढून घेतलेले. आता आपण 5-1 मिनिट पाणी निथळून देऊया. तोपर्यंत आपण पुढील साहित्य बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. इथे मी लसूण घेतलेला आहे. मी 3-4 कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहे सोलून. लाल मिरच्या घेतलेल्या आहे मी. ह्या ओल्याच मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही वाळेल घेतल्या किंवा हिरवी मिरची घेतली तरी चालेल. मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडेसे धने आणि थोडे जिरे घेतलेले. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तर त्यासाठी इथे मी मीठ घेतलेले आहे. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची, वाटण करून घ्यायचे. तुम्ही गिरणीतून दळून आणली तरी चालेल. मी इथे मिक्सरमध्येच बारीक करणार आहे. आता आपलं इथं वाटण झालेलं आहे. अशा प्रकारे डाळ बारीक झालेली आहे. इथं मी थोडा सुद्धा पाण्याचा वापर नाही केलेला. हे बघू शकतो आपण, एकदम अशी मस्त बारीक झालेली आहे. जास्त बारीक पण नाही दळायची आणि जाड नाही ठेवायची. अशी थोडीशी वडे तोडता येतील अशी डाळ वाटायची आपल्याला. तर आपली इथं डाळ वाटून झालेली. अशाच प्रकारे सर्व डाळ आपल्याला वाटून घ्यायची. अशा पद्धतीने मी सर्व डाळ इथं बारीक वाटून घेतलेली आहे. हे बघू शकतो आपण, डाळ वाटून झालेली आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी मिरची लसूण वाटण करून घेणार आहे. आता इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा. आता आपण हे बारीक वाटण केलेलं मिरची लसूण मिक्स करूया याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालूया. मी थोडंसं मीठ वाटायला पण टाकलेलं होतं, आपल्याला पाहिजे तेवढं थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊया.
आता इथं आपले सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. चला तर आता आपण इथं वडे तोडून घेऊया. इथे मी पाटच घेतलेला आहे वडे तोडायला. मी पाटावरच वडे तोडणार आहे. तुम्ही प्लास्टिकचा कागद घेतला तरी चालेल. प्लास्टिकच्या कागदावर पण छान वडे निघतात आणि पाटावर पण मस्त वडे निघतात. पाट यासाठी घेतलेला आहे मी का पाट आपल्याला पाहिजे तिथे उचलून ठेवू शकतो बा आपण उन्हामध्ये, त्यासाठी इथे मी पाटाचा वापर केलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी वडे तोडीत आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे वडे तोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथं आपले वडे तोडून झालेले आहे. आता आपण याला उन्हात ठेवूया आणि आपल्याला आता याला मस्तपैकी असं कडकडीत ऊन दाखवायचे. कमीत कमी 2 दिवसाचं ऊन द्यायचे आपल्याला याला, कारण चांगले वाळवले म्हणजे वर्षभर टिकणारी वस्तू ही आहे. तर आता आपण याला उन्हात ठेवलेले, चांगल्या प्रकारे ऊन देऊन घेऊया. इथे मी हे वडे 2 दिवस उन्हात वाळून घेतलेले. वडे मस्त असे वाळलेले, आपले उन्हाळ्यातील वाळवणातील वडे तयार झालेले आहे. आता आपण याला बरणीत भरून ठेवूया. इथं आपले वडे तयार झालेले आणि मी बरणीत पण भरलेले आहे. कमीत कमी आपण 1 वर्ष हे वडे खाऊ शकतो, त्यासाठी चांगलं ऊन देऊन ठेवायचे वड्यांना. मी इथं अर्धाच किलोचे वडे केलेले. तुम्ही जास्त वडे बनवले ते 1 ते 2 वर्ष त्या वड्यांचा वापर होतो, वडे खराब नाही होती. फक्त त्याला ऊन देत राहायचं कंटिन्यू 2-3 वेळेस वर्षातून असं, त्यामुळे ते छान असे राहतात.